नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Rotary club of Tasgaon व प्राथमिक ग्रामीण आरोग्य केंद्र बोरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू इंग्लिश स्कूल लिंब आळते, जिल्हा परिषद शाळा लिंब, जिल्हा परिषद शाळा आळतेमधील तीनशे तीस विद्यार्थ्यांचा रक्तगट तपासणी व टी टीचे इंजेक्शन देण्याचा उपक्रम रोटरी क्लब ऑफ तासगावचे सदस्य डॉक्टर सुरेश पाटील, सदस्य तानाजी पाटील, सदस्य संपतशेठ पाटील, प्राथमिक ग्रामीण आरोग्य केंद्राच्या इंगळे मॅडम, देसाई मॅडम यांच्या पुढाकाराने राबवण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिबिराचे उद्घाटन लिंबचे लोकनियुक्त माजी सरपंच कृष्णाप्पा पाटील, सरपंच अविनाश सागरे, उपसरपंच सर्जेराव मदने, सदस्य सुभाष शेठ पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. लिंबचे लोकनियुक्त माजी सरपंच कृष्णाप्पा पाटील यांचा वाढदिवस असल्यामुळे स्कूलच्या वतीने मुख्याध्यापक अवधूत माळी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. लोकनियुक्त माजी सरपंच कृष्णाप्पा पाटील, सदस्य तानाजी पाटील, प्रबोधन दिशाचे संपादक दत्तात्रय सूर्यवंशी, सहाय्यक शिक्षक सुरेश चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
तासगाव आणि प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव यांच्या संयुक्त सहकार्याने इथे विद्यार्थ्यांचं रक्तगट तपासणी आणि टी डीचं इंजेक्शन असे संयुक्त कार्यक्रम आज इथं पार पडलेले आहेत. रोटरी क्लब ऑफ तास तासगावच्या वतीनं तालुक्यामध्ये अनेक मराठी शाळा असतील, हायस्कूल्स असतील, सर्वच ठिकाणी रक्तगट तपासणी असेल किंवा अनेक विविध म्हणजे खूप असे विविध कार्यक्रम त्यांच्यातून जे समाजाच्या उपयोगाचे जे कार्यक्रम आहेत असे विविध कार्यक्रम रोटरी क्लबच्या माध्यमातून राबवले जातात.
वेळ द्यावा, ज्यांना शक्य आहे त्यांनी आर्थिक मदत करावी, ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांचं ज्ञान द्यावं आणि अशा पद्धतीनं सामाजिक उपक्रम पुढे जाऊ शकतात. आताच तुमच्या लक्षात आलं असेल की जे दहावीचे विद्यार्थी आहेत, मी पटसंख्या बघितली की दहावीचे विद्यार्थी संख्या इथं.
एवढंच सांगेन, कारण तुम्ही विद्यार्थी आहात, विद्यार्थी घडत आहात. आणि आता माझे साडूबंधूंनी सांगितलं तुम्हाला की तुम्हाला जे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, दहावीची परीक्षा आज आमच्याकडे मोबाईलचा वापर करताना सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीने आणि कोणत्या गोष्टीसाठी करावा याचं सुद्धा तुम्ही गांभीर्य या ठिकाणी लक्षात ठेवा. मला वाटतं बऱ्याच गोष्टी शिक्षकांपेक्षा सुद्धा आज तुम्हाला मोबाईल त्या ठिकाणी शिक्षण देत असतं.
एक गोष्ट सांगावीशी वाटते ती म्हणजे रोटरी क्लब ऑफ तासगाव या मंडळातर्फे, या क्लबतर्फे विविध उपक्रम राबवले जातात.
कारण
हा क्लब सोशल वर्कर म्हणून काम करत असतो. त्या क्लबचे मेंबर लिमगावचे संपत सेठ नाना, त्यांचे बंधू सुभाष सेठ हे या क्लबच्या माध्यमातून काम पाहत असतात.
नमस्कार, माझे नाव विघ्नेश दत्तात्रय माळी. मी आत्ता नववीचा विद्यार्थी. आज आमच्या शाळेमध्ये न्यू इंग्लिश स्कूल लिंबाळते या शाळेमध्ये मोफत रक्तगट तपासणी झाली. रक्तगट तपासणी रोट रोटरी क्लब तासगाव यांच्यामार्फत र- रक्तगट तपासणी झाली. डॉक्टर सुरेश पाटील यांनी व यांच्या टीमने आमची रक्तगट तपासणी केली. रक्तगट अपघात झाल्यावर गरजेचा असतो. त्यांचा हा उपक्रम मला खूप आवडला. धन्यवाद.
माझं नाव सानिका मधुकर पाटील. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. विद्यालयात न्यू इंग्लिश स्कूल लिंबाळते या विद्यालयात रोटरी क्लब ऑफ तासगाव सुरेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज आपल्या शाळेमध्ये रक्त मोफत रक्त तपासणी आयोजित केली आहे. तरी आम्हाला आमचे रक्तगट माहीत नव्हते. तसं अपघात झाल्यास किंवा काही आपत्ती आल्यास आपल्याला त्या रक्तगटाची आवश्यकता लाग आवश्यकता असते. त्यांच्या वतीने आम्हाला आमचे रक्तगट माहीत झाले. डॉक्टर सुरेश पाटील आणि त्यांच्या टीम टीम यांना आमच्या शाळेच्या विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे आभार मानते. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव यांच्या वतीने आम्हाला टीडीचे इंजेक्शनही करण्यात आलेलं आहे. त्यांचेही मी आमच्या विद्यालयाच्या वतीने आभार मानते.
रोटरी क्लब तासगाव आणि ग्रामीण रुग्णालय तासगाव यांच्या संयुक्त सहकार्याने आणि रोटरी क्लबचे आमचे सदस्य संपत नाना यांच्या पुढाकाराने आज न्यू इंग्लिश स्कूल लिंब येथे रोटरी क्लब आणि ग्रामीण रुग्णालय तासगाव यांच्या वतीने लहान मुलांचे सर्व विद्यार्थ्यांची रक्तगट चाचणी इथं घेतलेली आहे. रोटरी क्लब तासगाव यांच्या वतीनं अनेक विविध उपक्रम तालुक्यामध्ये राबवले जातात. रोटरी क्लब क्लबचे जे सदस्य आहेत ते सर्व उद्योजक असतील किंवा आणि इतर क्षेत्रातील असतील, सर्व प्रतिष्ठित नागरिक त्या रोटरी क्लबमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून असेच सामाजिक उपक्रम राबवले जातात. याच्यापूर्वीही दोन हजार एक दोन तीन साली ज्यावेळी आपल्याकडे दुष्काळजन्य परिस्थिती होती, अशा वेळी लिंब आळते अशा ठिकाणी जे केटीवेअर्स बंधारे ओढ्यावर बांधण्यास काम चालू होतं, त्याही वेळी रोटरी क्लबच्या वतीनं खूप त्यांचं मोठं सहकार्य आळते या गावाला झालेलं होतं. त्याचप्रमाणे आम्हालाही चांगलं लिंबला त्यावेळी मार्गदर्शन केलं होतं. अशाच प्रकारचे सर्व उपक्रम तालुकाभर रोटरी क्लबच्या व वतीने राबवले जातात. मी त्यांना या उपक्रमाबद्दल धन्यवाद देईन आणि असंच सहकार्य करून त्यांनी असे विविध उपक्रम राबवावेत अशी त्यांना शुभेच्छा देतो. रोटरी क्लबच्या वतीनं मला वाटतं तासगाव तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये मग प्राथमिक शाळा असतील, हायस्कूल असतील, सगळीकडेच हा उपक्रम राबवला जातोय आणि अतिशय हा स्तुत्य असा उपक्रम आहे. या उपक्रमाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
मी doctor Suresh Patil, Rotary Club of Tasgaon blood group तपासणी मोहीम दोन हजार तेवीस चोवीस इव्हेंट चेअरमन म्हणून मी आज काम पाहतोय. तर शासनानं प्रत्येक शाळांना विद्यार्थ्याची यू डायसवरती माहिती भरताना रक्तगट तप रक्तगटाची माहिती भरणं अनिवार्य केलेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही ही मोहीम राबवलेली आहे. रोटरी क्लब ऑफ तासगाव असे अनेक सामाजिक उपक्रम हा नेहमी राबवत असतो, समाजोपयोगी उपक्रम. तर साधं सर्वसाधारण जर तुम्हाला माहिती सांगायचं म्हटलं तर जो काय पोलिओचा डोस आहे, जो जगभर दिला जातो, हा आज रोटरी क्लबच्या माध्यमातून हा संपूर्ण खर्च हा Rotary Club of International Rotary International करत असते. तर असे अनेक उपक्रम राबवत असते रोटरी क्लब. त्यामध्ये आमचा हा अ, सहभाग हा वारंवार असतो. त्या तसंच आज आम्ही या ठिकाणी जो राबवतोय रोटरी क्लब ऑफ तासगावच्या माध्यमातून रक्तगट तपासणी मोहीम, अ, आज न्यू इंग्लिश स्कूल लिंब आळते त्या शाळेमध्ये आज आम्ही हा उपक्रम राबवतोय. तर असे अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो, त्याप्रमाणे हा एक उपक्रम आहे.
मुळात कसं आहे की शासनानं आता युडायसच्या माध्यमातून रक्तगट नोंदवणं कंपल्सरी केलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला बऱ्याच शाळांची मागणी होती. त्यामुळं रोटरी क्लबमध्ये असा एक धोरणात्मक निर्णय घेण्यात आला की आपल्या भागातील जेवढे जेवढे विद्यार्थी असतील, ज्यांची ज्यांची मागणी येईल त्यांचा आपण ब्लड ग्रुप करून देऊया. आणि आज अखेर आम्ही जवळपास साडेचार हजार विद्यार्थ्यांचे ब्लड ग्रुप करून दिलेले आहे आणि हा उपक्रम असाच सुरू राहणार आहे. साधारणतः एक दहा हजार विद्यार्थ्यांचा आम्ही टार्गेट घेतला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर रोटरी क्लबच्या माध्यमातून फक्त शैक्षणिक नाही तर शैक्षणिक, आरोग्य उपक्रम आणि समाजाच्या ज्या काही गरजा आहेत त्याच्याशी निगडीत काम केलं जातं. मागच्याच वर्षी आम्ही तासगाव बस स्थानकावरती पा पिण्याच्या पाण्याची सोय करून दिलेली आहे, केबिन्स करून दिलेले आहेत, टीबी पेशंटना मदत केलेली आहे. आणि यावर्षी आम्ही हा सिग्नेचर प्रोजेक्ट म्हणून सर्व विद्यार्थ्यांचं ब्लड ग्रुप करून देण्याचं नियोजित केलेलं आहे. आणि ओव्हरऑलच ज्या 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 ठिकाणी समाजाची गरज असेल आणि जेवढं आमची आर्थिक ताकद पोहोचेल तेवढं आम्ही समाजाला मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आमची अशी विनंती आहे की समाजातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी रोटरी क्लबला दान द्यावं की जेणेकरून अशा उपक्रमामध्ये आम्ही मेडिएटर म्हणून काम करू शकू. आणि अशा शाळांच्या ज्याही शाळांना अजूनही रिक्वायरमेंट आहे की त्यांचे ब्लड ग्रुप झालेले नाही आहेत त्यांनी आमचे रोटरियन सुरेश पाटील आहेत, डॉक्टर सुरेश पाटील आहेत, त्यांच्याशी संपर्क करावा किंवा जवळचं रुरल हॉस्पिटल असेल, पी एच सी असेल त्यांच्याशी संपर्क करावा. आम्हाला या सर्व उपक्रमामध्ये तासगावचा आरोग्य विभाग आणि आर एचच्या टीमचं खूप सारं मदत झालेली आहे. आणि ज्या ज्या ग्रामीण भागातील शाळांमध्ये जातो तिथल्या तिथल्या पी एच सीचे टेक्निशियन्स आम्हाला याच्यामध्ये खूप सारे योगदान देत आहेत. आम्ही त्या सर्वांचे आभारी आहोत, कारण हा मोठा उपक्रम आहे आणि हा एकट्या दुकट्याचं काम नाही, हे टीमवर्क आहे आणि सर्वांच्या माध्यमातून हे होऊ शकतं. आणि ह्या सर्वाला तुम्ही योग्य प्रसिद्धी देत आहात त्याबद्दल तुमचेही म्हणजे Prabodhandisha News चॅनलचे आम्ही रोटरी क्लबच्या वतीनं आभार मानतो. Thank you, thank you very much.
रोटरी क्लब ऑफ तासगाव मार्फत आम्ही तासगाव तालुक्यातील जवळजवळ सर्व शाळेमध्ये, मराठी शाळा असो, हायस्कूल असो, सर्व विद्यार्थ्यांची रक्तगट चाचणी करण्याची मोहीम जवळजवळ एक महिन्यापूर्वी सुरू केली आहे. असे प्रत्येक शाळेमध्ये जाऊन, हायस्कूलमध्ये जाऊन सर्व विद्यार्थ्यांची चाचणी करण्याचा उपक्रम आम्ही राबवत आहोत. आज आम्ही ली न्यू इंग्लिश स्कूल लिंब, मराठी शाळा लिंब तसेच मराठी शाळा आळते या तीन ठिकाणचे हो आम्ही असे सार म्हणजे गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप असो किंवा अपंगांना मदत असो, टी बी टी बी पेशंटना औषध पुरवणे, असे बरेच उपक्रम आम्ही रोटरी क्लबमार्फत राबवतो.
नमस्कार, माझे नाव गीता कृष्ण पिंगळे, अं, आरोग्य सेविका. मी प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव येथून आले आहे. तर अ, इथं आपले न्यू इंग्लिश स्कूल लिंबाणे आळते ह्या शाळेत अ, इयत्ता दहावीचे आम्ही अ, धनुर्वात आणि घटसर्प प्रतिबंधक लस म्हणजे टीडी लसीकरण करण्यात आले. ह्या कामी अम, इयत्ता दहावीचा वर्ग आम्ही घेतला, तर सर्वांचे आम्ही लसीकरण केले आणि ह्या कामी आम्हाला सर्व शिक्षकांचे आणि सर्व स्टाफचे ते चांगले अ, सहकार्य लाभले. ह्या मा- ह्यासाठी मी त्यांचे अ, स- अ, हे तसेच अ, आज इथे आपले रोटरी अ, रोटरी क्लब ऑफ तासगावचे जे टीम आले आहे त्यांच्यातर्फे आम्ही सर्व अ, मुलांचे आणि मुलींचे अ, रक्तगट चेक करण्याचे जे शिबिर आयोजित केले होते ते आम्ही पूर्ण केले. त्यासाठी त्यांचे आम्हाला चांगले सहकार्य लाभले आणि मी सर्व मुलांचे रक्तगट चेक करून अ, त्यांचे त्यांचे कार्डावर लिहून त्यांना दिले.
Bureau report, Prabodhandisha News, Limbi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.